त्यांना बघून त्या ठिकाणी आपण केली नव्हती साहेब. आपली 14 तारखे सभा ठरलीच होती, पण 9 तारखेला जे बॉम्बला लागले दापोलीमध्ये, ते एकनाथ शिंदेच्या सभेला जी गर्दी झाले ते उद्धवजींनी ह्याच्या अर्धी सभा या ठिकाणी घेऊन दाखवावी आणि अर्धी सभा झाली तर पुढच्या वेळी योगेश कदम त्या ठिकाणी निवडणूक लढणार नाही. आणि म्हणून त्यांचं आव्हान आम्ही स्वीकारलं. आव्हान स्वीकारल्यानंतर त्यांचा स्टेज तेच ठेवलं, मंडप तोच ठेवला, अधिक मंडपाला त्या ठिकाणी वाढवला आणि पडव्या काढल्या. आम्ही कुठेही सिंगल एसटीची गाडी केली नाही आणि गोर गरीब लोकांना, शिवसैनिकांना सगळ्यांना हाक मारली आणि त्या सभेला बोलवलं. आणि सभेला त्या ठिकाणी बोलवत असताना जेव्हा मी मंडप काढत होतो तेव्हा मला पत्रकार विचारले, भाऊ अर्धा तरी भरेल काय? बोलो, लोक चिडलेली आहेत, मतपेटी दाखवतील ते दाखवतील, पण चिडलेली लोक जेव्हा इथे येतील त्याचा अंदाज मला आहे आणि त्या अंदाजाने या ठिकाणी सांगतो, ते म्हणून मी या ठिकाणी मंडप.